नमस्कार. आपला जो नवीन टोमॅटो उत्पादक वर्ग आहे तो इथं आपल्या दुकानच्या औषध नेण्यासाठी आला आहे. तर जे प्लॉट साठ दिवसाच्या दरम्यान आहे किंवा पासष्ट, सत्तर किंवा काही जे चालू झाले, तर त्या प्लॉटसाठी आपण एक अं, विशेष खालून ड्रीप ॲप्लिकेशन देतोय. तर त्या त्याचा आपण एक अं, माहिती सांगणार आहे. तर अशा प्लॉटला तुम्हाला एक स्लरी बनवायची आहे. तर ज्या स्लरीमध्ये अं, गूळ घ्यायचा आहे दोन किलो दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याला घ्यायचे दहा अंडी आणि अ, ताक घ्यायचे पाच लिटर. आणि त्यामध्ये आपल्याला सगळं एकत्र करून हे बघ, हे जे आहे P grow phosphate solubilising bacteria आणि त्याच्यासोबत के ग्रो पोटॅश मॉबिलायझर बॅक्टेरिया, तर हे एक एक लिटर ते आपल्याला त्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये टाकायचं आहे. आणि हे एकत्रित मिश्रण आपल्याला दोन ते तीन दिवस चांगलं अं, रापू द्यायचं आहे. आणि ते सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला ड्रीप वाटे ही स्लरी द्यायची आहे, जेणेकरून आपण जे इथून मागे जे बेसल डोस टाकले असतील किंवा काही लिक्विड खते दिले असतील, हे सगळ्यांचा ते अपटेक होईल. आणि आता जे टमाट्याला फुगवण्यासाठी न्यूट्रिशनची जी गरज आहे त्याच्या याच्यामुळे ती उपलब्ध होऊन जाईल आणि प्लॉटची साईज, चकाकी, सगळ्या गोष्टी तुम्हाला मेंटेन होतील. तर अं, या पद्धतीचे हे मिश्रण आहे, तर देण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी. धन्यवाद.